Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा बाप्पाच्या विसर्जनाचा आणि आपल्या सर्वांचा दुःखाचा. तर जेव्हा बाप्पा जातात तेव्हा असं वाटतं आपल्याच नाही तर बाप्पांच्याही डोळ्यात अश्रू येतात असं मला भासतं नेहमी, आणि हे सर्वांनाच भासतं. क गावाकडे तर बाप्पा अकरा दिवसाचे असतात, तर त्यांचा जीव कुठं असेल जे अकरा दिवसांनी बाप्पाचं विसर्जन करतात. आपला पाच दिवसाचा बाप्पा असतो तरी आपल्याला एवढं दुःख होतं. इथे आमचं सकाळी सकाळी बाप्पाचं नैवेद्य आणि मोदक बनवण्याचं काम चाललेलं. सर्व काही बाप्पाची डिश रेडी झाली आणि मी बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग आम्हाला बाप्पाच्या विसर्जनाची तयारी करायची होती. माझं नेहमी विसर्जन जे आहे तर ते अडीच, तीन, चार यापर्यंत होऊन जातं, कारण मला जास्त लेट विसर्जन करायला नाही आवडत बाप्पाचं. वेळेवर बाप्पा गेले पाहिजे असंच माझं नेहमी असतं. पण ह्यावेळेस थोडंसं मलाही लेट झालेलं होतं. साडेसहा लिटरली मला वाजले होते बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आणि काही कारणांमुळे आम्हाला खूप जास्त लेट झालेलं होतं. तर इथे बघा बाप्पाचं आम्ही पूर्ण घरामध्ये बाप्पाला फिरवून आणलं, कारण बाप्पाचा आशीर्वाद आमच्या पूर्ण घरावर राहायला पाहिजे म्हणून. आणि बाप्पाकडे विश मागितली शेवटची की बाप्पा आम्हाला नेहमी सुखी राहू दे.
मंगलमूर्ती अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा अरे पुढच्या वर्षी गणपती चालले अरे.
मोरया, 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 लवकर या, गावाला.
इथं बाप्पा निघाले होते ॲटोमधून त्यांच्या घरी जाण्यासाठी आणि थोडंसं लांब असल्यामुळे आम्हाला ॲटो करावी लागली. तर आम्ही दोघं बहिणी आणि कृष्णा ॲटोमध्ये होतो आणि दादा, माझे काका, त्यानंतर मनीष सर्व बाईकवर आमच्या मागे येत होते आणि आम्ही सर्व मिळून विसर्जन करण्यासाठी गेलेलो होतो. तर असे सर्वजण जमले की खूप मज्जा येते आणि कुठलाही सण खूप आनंदात राहतो. थोडंसं मनात दुःखही होतं की आज बाप्पा जात आहेत म्हणून, आणि नेहमीच मला हे दुःख खूप जास्त होतं, कारण पाच दिवस का होईना पण बाप्पावर आपलं नेहमीच एवढं प्रेम असतं, त्यामुळे मग आपल्याला खूप जास्त हर्ट होतं. बघता बघता आम्ही नदीवरही पोचलो होतो आणि एवढी गर्दी होती, भयंकर गर्दी होती नदीवर, कारण विसर्जन त्या दिवशी सर्वच लोकं करत असतात पाचव्या दिवशी. गावाकडे हे जे विसर्जन आहे ते अकराव्या दिवशी जास्त असतं, त्या दिवशी जास्त गर्दी असते, पण इकडे पाचव्या दिवशी जास्त गर्दी असते आणि नदीवर खूप जास्त गर्दी होती. पण मज्जा खूप आली बाप्पाला घेऊन जायला आणि दुःखही मनात होतं. I hope की बाप्पा पुढच्या वर्षी खूप लवकर येतील. आणि इथे मी बाप्पाला घेतलं होतं, कारण माझी हौस काही फिटत नाही बाप्पाला धरण्याची आणि बाप्पासोबत टाईम स्पेंड करण्याची. थोडंसं मनीषनेही पकडलेलं होतं, पण मला हौस आली की मग मी पण बाप्पाला धरते आणि बाप्पासोबत मस्त मस्त व्हिडिओ बनवते. इथे बाप्पाच्या आरतीची तयारी चाललेली होती आणि अशा प्रकारे टेबल टाकलेले असतात नदीवर, तर तिथे बाप्पाची आरती करायची असते आणि थोडं पुढे जाऊन पुन्हा टेबल ठेवलेले असतात, तिथे बाप्पाला विराजमान करायचं असतं आणि तिथून ते बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जातात. तर इथे मी आरतीची तयारी करत होती, पण दिवा काही राहीना. एवढी हवा चाललेली की तो दिवाच लागायला तयार नव्हता आणि जसं तसं आम्ही तो दिवा लावला आणि मस्त प्रकारे बाप्पाची आरती केली आणि खूप छान हा टाईम होता, खूप मस्त वाटत होतं.
फायनली ती वेळ आली होती जी नको असली तरी मजबुरीने आपल्याला बाप्पाचं विसर्जन करावं लागतं. आणि हो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया. तर बाप्पा जाता जाता तुझ्याकडे एवढीच मागणी आहे, दरवर्षी असंच हसत खेळत आमच्या घरी येत राहा आणि आमच्या मुलांना सुखी ठेव, आम्हाला सुखी ठेव. तुझा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असू दे आणि अशीच आमची साथ देत राहा. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचं विसर्जन करून आम्ही निघालो होतो गावी जाण्यासाठी. माझं अर्जंटली डॉक्युमेंट्सचं काम आलेलं, त्यामुळे मग आम्हाला अर्जंट निघावं लागलं. ही नेक्स्ट डे मॉर्निंग होती आणि आम्ही लगेच निघालो. तर इथे रडू येत होतं कारण आमचे पप्पा येत नव्हते आमच्यासोबत आणि पप्पांसाठी इथे खूप रडायला येत होतं. पप्पाही सोबत हवे होते आम्हाला आणि लिटरली त्याने इथे येऊन मला एवढं परेशान केलेलं आहे. त्याचं सतत चाललं आहे घरी चल, मला घरी जायचं आहे. ह्यावेळेस तो राहीना इथं, त्याला खूप आवडतं मम्मी पप्पांकडे राहायला, पण तो ह्यावेळेस राहतच नव्हता, त्याला घरीच जायचं होतं. तर बघूया माझं जसंही काम डन होईल तसं आम्ही लगेच रिटर्न होऊ घरी जाण्यासाठी. तर मुलांच्या मनाचं काही सांगता येत नाही, कधी त्यांचं मन बदलेल. एवढा म्हणजे घरून इतका खुश होता की आपल्याला जायचं आहे आणि इथं येऊन एवढा रडत होता की मम्मी पप्पांकडे पोचल्यावरही तसंच रडतोय. तर बघूया काम झालं की लगेच निघते मी. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझी साथ देत राहा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.